लाख संकटे झेलू अशी निधडी छाती. शेती व्यवसाय आज जुगार झाला असला तरी याच काळ्या आईने शेतकऱ्यांच्या अनेक पिढ्या जगवल्या आहेत. आज शासकीय धोरणांमुळे कृषीप्रधान देशातील शेतकरी संकटात सापडला आहे. केवळ शहरी मतांचे राजकारण यास कारणीभूत आहे. शेतकऱ्यांच्या खिशातून काढून शहरी भागात अच्छे दिनच्या नावाखाली वाटले जात आहे. शेतकऱ्यांची दिवसा ढवळ्या लुटमार चालू आहे. शेतमाल शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित योग्य बाजारभाव मिळत नाहीत. यामुळं शेतकरी वर्ग कर्जबाजारी होऊन आर्थिक संकटात सापडला जात आहे. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पुन्हा एकदा बळीराजा लंगड्या घोड्यावर जुगार खेळण्यास सज्ज झाला आहे.